एका पीडित स्त्रीची कथा बघूया.
वेडी वेडी तू वेडी तू वेडी ए वेडी.
आवाज कुठचा आला? हट कुत्र्या मेल्या, आवाज घालू काय टकुऱ्यात दगड एक. हट.
ए वेडी ए वेडी वेडी तू वेडी वेडी.
मी येडी नाही, मी BA pass आहे, BA. मला येडी म्हणतोस? तालुक्याच्या गावाला मी कॉलेजात जायची, तालुक्याच्या गावाला लई अभ्यास बी करायची. कधी कुणाकडे कडे मानवर करून पाहिलं नाही मी. त्या दिवशी रिझल्ट होता माझा, फर्स्ट क्लास पास झाली, फर्स्ट क्लास. लई खुश होती मी, लई खुश होती. घरी यायला थोडा उशीरच झाला. ST बी गेली, गेली ST. बसली एका गाडीत, बसली, पण काय ठीक वाटेना, ठीक वाटेना. वाटत गाडी थांबली, थांबली गाडी. नाही नाही नाही, सोडा मला, सोडा मला, सोडा मला, सोडा, सोडा, नाही नाही, सोडा मला. मी ओरडत राहिली, किंचाळत राहिली. माझं कुणी एक नाही ऐकलं. एक नाही ऐकलं माझं. माझा बा खचला होता, त्याला कुठं मी तोंड दाखवायला जागा राहिली नाही. आणि माय माझ्यासारखी रडत होती. आता कुठे गेलं असतं माझ्याशी लगीन, कुठे गेलं असतं? समजा संपलं, समजा संपलं होतं.
हे शरीर बी नको होतं, नको होतं मला. म्या घर सोडलं, हा घर सोडलं म्या. मरायचं होतं मला, मरायचं होतं, पण मेलीच नाही, मेलीच नाही मी, मेलीच नाही. भटकत राहिली इकडं तिकडं, इकडं तिकडं, इकडं तिकडं भटकत राहिली. त्या बकबकलेल्या नजरा मला सोडत नव्हत्या, सोडत नव्हत्या. पण आता कोणी पाहिलं तर मीच नाही सोडत त्याला, मीच नाही सोडत. आपली लढाई आपणच करायची असते, आपणच लढायची असती. नुसता नट्टापट्टा करीत हिरोनी बनून नाही चालायचं. दुर्गा माता बनून ते राक्षसाला मारता आलं पाहिजे, नाहीतर ते ताटमानेने फिरतात आणि आपण आपलं आपलं मरत राहतोय, मरत राहतोय. आणि तुम्ही म्हणता मी वेडी आहे, मी वेडी आहे. नाही, मी वेडी नाही, मी वेडी नाही. मी एक मुलगी, एक बाई, एक माणूस आहे.
वेडी वेडी.
हाय नव, हाय नव मी माणूस, हाय नव, हाय नव मी माणूस, हाय नव मी माणूस.
छान पद्धतीनं त्यांनी एका पीडित स्त्रीची व्यथा मांडण्याचा एक छान प्रयत्न केला होता.